इथे आहे माझं वांग्याचं रोप आणि त्याला बघा अशी मस्त अशी वांगी येत आहेत. ही बघा, ही अशी वांगी आहेत. तर हे रोप आहे माझं मागच्या वर्षीचं आणि त्याला अजूनसुद्धा अशी वांगी येत आहेत. पण ह्याला अशीच भरपूर वांगी येत राहावी आणि आपल्याला बरीच महिने हे वांगी एकाच रोपापासून वांगी मिळत राहावी ह्याकरता थोडी थोडी काळजी घेत राहायची. तर आज मी बघा ह्याच वांग्याच्या रोपाला ना थोडीशी काळजी घेऊन त्याचं व्यवस्थित काळजी घेणार आहे की त्याला अजून चांगली चांगली वांगी येत राहतील. तर त्या अगोदर बघा इथे सर्व खाली हा सर्व गवत वाढला आहे, तर सर्व ते गवत साफ करून घेते. तर बघा हे असं सर्व मी गवत सर्व साफ करून घेतलं. आता बघा ह्या रोपाच्या ना ज्या जुन्या फांद्या आहेत त्या सर्व वाळल्यात, ज्या सुकलेल्या सर्व आहेत तर त्या सर्व मी कट करून घेणार. त्या कट करण्याकरता बघा तर चांगलं लागणारा चाकू किंवा जी काही कैची तुमच्याकडे असेल ती वापरा, जेणेकरून झाडाला आपल्या जास्त इजा होणार नाही. तर त्या अशा ज्या पण वाळलेल्या सर्व ह्या ज्या फांदी आहेत ह्याच्या त्या सर्व आता कट करून घेणार. आणि बघा आता मी हे सर्व अशा फांद्या आहेत, पिकलेली पानं असतील ती सर्व काढून घेणार आणि झाड चांगलं असं मोकळं करून घेणार. तर फटाफट आता ह्या ज्या वाळलेल्या फांद्या आहेत त्या काढून घेते. तर एखाद दोन अजून फांदी दिसते ती पण कट करून घेते. तर बघा हे असं वांग्याचं रोप पूर्ण असं मोकळं झालं आहे आणि हा सर्व त्यापासून सर्व हा कचरा निघाला आहे. हे बघा हे आपलं असं आता वांग्याचं रोप दिसायला लागलं आहे. तर हे रोप थोडंसं ना जमिनीला खाली लोंबकळत आहे, तर त्याकरता मी असे एक काठी घेऊन ह्याला अशी बांधून घेणार आहे जेणेकरून ते व्यवस्थित असं राहील. तर बघा मी हे काठीला चांगलं बांधून घेतलं आणि आता ह्याला देणार आहे कंपोस्ट, कारण 2-3 महिन्यानंतर प्रत्येक झाडाला थोडं थोडं खत देणं खूप गरजेचं असते. तर तुमच्याकडे जे कुठलं खत असेल ते तुम्ही देऊ शकता. तर हे कंपोस्ट देण्या अगोदर मी थोडी थोडी माती, आजूबाजूची माती थोडी भुसभुशीत करून घेतली आणि त्याच्यामध्ये आता हे सर्व असं कंपोस्ट मिक्स करणार आहे. तर सर्व ठिकाणी आता हे असं कंपोस्ट टाकून घेते. हे कंपोस्ट दिल्यानंतर त्या आपल्या वांग्याच्या रोपाला ना मस्त अशी भरपूर वांगी यायला सुरुवात होतात. तर असं हे कंपोस्ट टाकून घेतलं, त्याच्यानंतर पुन्हा मी माती त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार. कंपोस्ट आपलं पूर्ण झाकलं जाईल असं करणार.
आणि मग आता ह्या वांग्याच्या रोपाची आपण अशी थोडक्यात काळजी घेत राहायचं की काय होतं, त्या रोपाचं आयुष्य पण वाढतं आणि त्याच्यापासून आपल्याला वांगी पण भरपूर मिळत राहतात. तर एकदा एखादं रोप लावलं की त्याची अशी काळजी घेत राहिलं ना की आपल्याला पुन्हा पुन्हा त्याच झाडाची लागवड करावी लागत नाही. बी लावायचं, त्यानंतर ते रोप तयार होईल, त्यानंतर 1.5-2 महिन्याने त्याला फुलं आणि फळं किंवा भाजी तयार होत असते. तर त्यापेक्षा हे अशी काळजी घेत राहा. तर बघा हे कंपोस्ट देऊन झालं आहे आणि आपलं आता हे असं रोप दिसायला लागलं आहे. तर ज्याला ही जी वांगी झालेली आहेत आता रेडी, ती ती वांगी काढून घेते. तर बघा ही अशी मस्त अशी वांगी आहे ती. तर आता ही वांगी तोडून घेते. हे बघा, आणि आता ह्याला आपण खत दिल्यानंतर त्याला भरपूर असं पाणी देणं खूप गरजेचं असतं. आणि ह्याला आता पुन्हा अशी मस्त अशी फुल, बघा अजून छोटी छोटी वांगी येत आहेत आणि आता ह्याला फूल येऊन पुन्हा वांगीसुद्धा भरपूर येतील. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर आता इथे मी पाणी चालू केलं आहे आणि आता ह्याला भरपूर पाणी देणार आहे. कुठलंही खत दिल्यानंतर ना त्या झाडाला भरपूर पाण्याची गरज असतं. तर आता मी हे मस्त असं पाणी देऊन घेते. तर आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.